नमस्कार प्रिय सबस्क्रायबर्सनो, खुशखबर खुशखबर, मुख्यमंत्री योजना दूत अंतर्गत पन्नास हजारांची भरती निघालेली आहे. तुमच्या सर्वांसाठी अशाच प्रकारची महत्त्वाची माहिती घेऊन येत असतो. परंतु तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती भेटत राहील. तुम्ही बघू शकता राज्य शासनाने, एक मिनिट, तुम्ही बघू शकता राज्य शासनाने ग्रामीण व शहरी भागाकरता सुरू केलेल्या महत्त्वाच्या योजना सर्वसामान्य नागरिकांना पोहोचण्या पोहोचवण्यासाठी आपण अशा प्रकारचे व्हिडिओ बनवत असतो. सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जी आर हा निर्गमित करण्यात आला आहे. या योजनेची लिंक तुम्हाला, त्याचबरोबर याच्या माहितीची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देणार आहे, जेणेकरून तुमचा फायदा होईल, ठीक आहे. तर तुम्ही सर्वात आधी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक व्यक्तींपर्यंत या योजनेची माहिती जाणार, त्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल काम करत असते. राज्यामध्ये विविध योजना सरकारकडून चालवल्या जातात. या योजना तळागाळापर्यंत सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. याचा फायदा महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीला झाला पाहिजे असा उद्देश या योजनेचा आहे. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलचा सुद्धा आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपल्या प्रिय सबस्क्रायबर्सनो, मी तुम्हाला या संदर्भात महत्त्वाची माहिती देणार आहे, परंतु व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून कुठल्याच प्रकारची महत्त्वाची माहिती तुमच्या हातून जाणार नाही याची भारत सेना तुम्हाला खात्री देतो, ठीक आहे. सरकारच्या नेमक्या योजना कशा आहेत याची माहिती मी तुम्हाला मोफत देणार आहे, ज्याकरता तुम्हाला एक रुपयासुद्धा देण्याची मला गरज नाही आहे. तुम्हाला मला एक रुपया देण्याची सुद्धा गरज नाही. मोफत हे ज्ञान मी तुम्हाला देणार आहे. पात्र उमेदवारांची नेमणूक करण्यात येणार आहे. पात्र उमेदवारांची नेमणूक करण्यात येणार आहे, ठीक आहे.
त्याचबरोबर मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमाअंतर्गत ग्रामीण शहरी भागामध्ये एक योजना दूत नेमण्यात येणार आहे. शहरी भागामध्ये पाच हजार लोकांसाठी एक योजना दूत नेमण्याचे काम हे शासनाने केले आहे. याच्या मागचे कारण असे की गावातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत आणि महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत शासनाची योजना पोहोचल्या पाहिजे आणि संबंधित योजनेचा जास्तीत जास्त फायदा कशाप्रकारे लोक घेऊ शकतात असा उद्देश या योजनेचा आहे. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमाअंतर्गत ग्रामीण व शहरी भागात योजना दूत नेमला जाणार आहे. शहरी भागांमध्ये पाच हजार लोकांसाठी एक जागा असणार आहे, तर तुम्ही या संधीचा फायदा घेऊ शकता. ठीक आहे, आणि सर्वात आधी तुम्ही इथपर्यंत बघत आहे तर नक्कीच तुम्हाला जॉबची गरज आहे, मला माहिती आहे. तर हे बघा, सरकारी नोकरीच्या अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर येत असतात, मी परत परत सांगत आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, परत परत सांगत आहे, जेणेकरून तुमच्या हातून संधी जाणार नाही. पात्रता व निकष बघा, योजना दूत म्हणून कमीत कमी अठरा व जास्तीत जास्त पस्तीस वयोगटातील युवकाला निवडले जाणार आहे. उमेदवाराची शैक्षणिक पात्रता तो कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे गरजेचं आहे. म्हणजे तुमचं बी ए झालं असेल, तुमचं बी एस सी झालं असेल, ठीक आहे. त्याचबरोबर तुमचं जर फक्त बारावीवाले मुलं या ठिकाणी अलाउड नाही आहे, तुमचं शिक्षण या ठिकाणी ग्रॅज्युएशन लागणार आहे. ठीक आहे. उमेदवाराची शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेत पदवी असणे गरजेचे आहे. त्याला त्याला संगणक ज्ञान आवश्यक आहे. उमेदवाराकडे स्वतःचा मोबाईल असावा अस असणं लागणार आहे, कारण मोबाईलच्या माध्यमातूनच तुम्हाला अशा प्रकारचे कामं शासन देणार आहे. म्हणून तुमच्याकडे स्वतःचा मोबाईल नंबर असणे, एक मोबाईल असणे, स्मार्टफोन असणे आवश्यक आहे. ठीक आहे. आता बघू शकता मुख्यमंत्री योजना दूत कालावधी. या योजनेचे कार या योजनेअंतर्गत योजना दूत याचं काम करण्याचा कालावधी हा सहा महिन्याचा असणार आहे. यांना मासिक दहा हजार मान मानधनावर नियुक्ती देण्यात येणार आहे. काय म्हटलं? या योजनेअंतर्गत हा योजना सहा महिन्याचा कालावधी आहे. ठीक आहे. त्याचबरोबर यांना दहा हजार महिन्याला मिळणार आहे पैसे शासनाकडून. दहा हजार रुपये तुम्हाला शासनाकडून मिळणार आहे. आता ही नोकरी परमनंट आहे की टेम्पररी, अजून तरी मी याबद्दल महत्त्वाची माहिती सांगू नाही शकत तुम्हाला. परंतु यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे बघा. आधार कार्ड लागणार आहे, बँकेचं खातं लागणार आहे, पदवी उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजे ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट, मार्कलिस्ट नाही, गुणपत्रिका नाही, प्रमाणपत्र लागणार आहे. ठीक आहे. रहिवासी प्रमाणपत्र, त्याचबरोबर एक रंगीत पासपोर्ट, हमीपत्र आणि आधार आधार कार्ड लिंक असलेले बँक अकाउंट इत्यादी कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. आता बघूया निवड प्रक्रिया कशी होणार आहे. या योजनेअंतर्गत उमेदवारांना महा M A H S W A Y A M Mahaswayam पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. संबंधित आहे बघा, हा सर्व डॉक्युमेंट, हे सर्व डॉक्युमेंटची माहिती मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देणार आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, जेणेकरून तुम्ही माहिती मिळवू शकता. ठीक आहे. पात्र उमेदवारांची यादी पाठवली जाईल. उमेदवारांच्या निवडीनंतर उमेदवारांना सहा महिन्यावर सहा महिन्यासाठी नियुक्त केले जाईल. म्हणजे सहा महिन्यासाठी तुम्हाला नोकरी मिळणार आहे. त्या सहा महिन्यात साठ हजार रुपये कमवून घ्या. दहा प्लस दहा प्लस दहा. काम फक्त एवढंच, लोकांपर्यंत योजना पोहोचवा. महत्त्वाची जबाबदारी म्हणजे सरकारच्या योजना तळागाळापर्यंत, ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करा. तर आपण हे बघा, महत्त्वाची माहिती या ठिकाणी बघितलेली आहे. अशा प्रकारच्या योजना तुम्हाला यूट्यूबवर कोणी सांगत नाही, त्यासाठी तुम्हाला आपलं चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्राला पाठवावा लागेल, जेणेकरून तुमच्या मित्रालासुद्धा फायदा होईल आणि त्यालासुद्धा बरं वाटेल की माझ्या मित्राने मला हा व्हिडिओ पाठवला. ठीक आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जर तुमच्या परिचयाचा कोणी शेतकरी मित्र असतील तर शेतकऱ्यांना हे यूट्यूब चॅनल अत्यंत पोषक आहे, कारण कृषी संदर्भात महाराष्ट्रातील सर्व बाजारपेठांमधील सर्व बाजारपेठांमधील सर्व बाजारभाव, मग त्यामध्ये कापूस आलं, तूर आलं, त्यामध्ये त्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या आल्या, सर्व प्रकारचे खते आले, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी सर्व योजना आल्या, बँकेसंदर्भात महत्त्वाची माहिती आली, सोयाबीन संदर्भात महत्त्वाचे भाव आले, सर्व प्रकारची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या पोस्टच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या जाते. तर ही ॲग्रीची कृषीची गंगा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठी शेतकऱ्यांना, तुमच्या ओळखीच्या शेतकऱ्यांना चॅनल शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर शेती संदर्भात माहिती पाहिजे असेल तर, शेती बाजारभाव संदर्भात माहिती पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओज बघू शकता. आणि तुम्हाला M P C, U P S C, police भरती, सरळ सेवा, तलाठी, ग्रामसेवक सारख्या स्पर्धा परीक्षांची साठी लेक्चर पाहिजे असेल तर लाईव्ह सेशनमध्ये जाऊन तुम्ही आपले लेक्चरसुद्धा बघू शकता. तर आजच्यासाठी एवढंच. नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि असे महत्त्वाची माहिती सांगितल्याबरोबर लाईक तर व्हिडिओला पाहिजेच, ते एक लाईक करा. एवढं बोलून मी माझ्या तुमचं संपवतो. जय जवान, जय किसान.